नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री मातृवंदना योजनाबद्दल अपडेट, म्हणजेच की गर्भवती महिलांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजेच की प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आणि याच योजनेच्या अंतर्गत थकीत असलेले अनुदान मानधने लाभार्थ्यांच्या खात्यात क्रेडिट केले जाते. म्हणजेच की यांच्या संदर्भातील म्हणजेच की केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन हजार सतरापासून देशभरामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत पहिल्या म्हणजेच की अपत्यासाठी गर्भवती या कालावधीमध्ये काम न करावं यासाठी एक पोषक आहार मिळतं. तीन टप्प्यांमध्ये पाच हजार रुपयाचं मानधन सुद्धा दिले जातं. अशा महिलेला दुसऱ्या अपत्याच्या वेळी जर मुलगी जन्माला आली तर एक रकमी सहा हजार रुपये या महिलेच्या आधार संलग्न बँक खात्यांमध्ये क्रेडिट केले जातात. अशा प्रकारच्या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच दिवसांपासून लाभार्थ्याचे अनुदान हे वितरित करण्यात आलेले नव्हते. अशा पात्र लाभार्थ्याला महिला लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी म्हणजेच की मिळतंय, म्हणजेच की आता मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की ज्या महिलांना म्हणजेच की प्रधानमंत्री जे मातृवंदना योजना अशा महिलांना सातव्या महिन्यामध्ये त्यांना चेकअपसाठी पैसे दिले जातात तीन हजार रुपये आणि डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना हे लाभ हा त्या ठिकाणी दिला जातो. धन्यवाद.